महापौर महापौर पद हे यांनी आम्हाला म्हणजे मला दिलं आणि हे अतिशय म्हणजे चांगल्या पद्धतीने सर्वांना आमच्या सर्व जे सत्याऐंशी नजर शोक आहेत त्यांना सर्वांना सोबत घेऊन एक विकासाचं मॉडेल सोलापूर शहरासाठी एक विकासाचं मॉडेल ठेवून आम्ही या ठिकाणी पक्षासाठी एक प्रामाणिकपणे या ठिकाणी काम करतो शहराचं काय विषय विजय शहराचा सर्वप्रथम पाण्याचा विषय असेल या ठिकाणी आणि आपले रस्ते जे आहे अस्वच्छ जे आहेत स्वच्छतेचा विषय असेल फ्री टॉयलेटचा विषय असेल

लोकांनी आम्हाला जवळपास सत्याऐंशी जे गुंतवणूक भविष्य आम्हाला या ठिकाणी सत्याऐंशी सीट या ठिकाणी दिलेलं आहे त्याचा आम्ही सार्थ ठरवत सोलापूरकरांचा विश्वास सार्थ ठरवत आम्ही या ठिकाणी पाण्याचा प्रश्न असेल आय टी पार्कचा विषय असेल आता आपल्याला माहिती आहे विमान विषय उड्डाणपुलाचा उड्डाणपुलाचा विषय असेल विमानाचा तर या ठिकाणी विषय झालेला आहे आणि निश्चित एक भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही सोलापूर शहरवासियांसाठी चांगलं तर चांगलं आम्ही या ठिकाणी काम करून दाखवू शेवटचा प्रश्न